निसर्ग सौंदर्यानं नटलेल्या वैभववाडीत लक्ष्मी ॲग्रो फार्म घेऊन आलेत अठ्ठावन्न प्लॉटचा गृहनिर्माण प्रकल्प. साडेबारा एकरात होतोय प्रकल्प. स्वतःच्या हक्काचं घर, बंगलो बांधण्यासाठी सुवर्ण संधी. वास्तू प्रकल्पाची वैशिष्ट्य: बारा पॉईंट पाच एकर एवढ्या प्रशस्त जागेमध्ये निसर्गाच्या सानिध्यात साकारणारा अठ्ठावन्न प्लॉटचा शानदार निवासी वास्तू प्रकल्प. वाभवे वैभववाडी शहरालगत होतोय प्रकल्प. प्रकल्पांतर्गत सुनियोजित रस्ते, मुख्य रस्ता डांबरीकरण आणि अंतर्गत रस्ते संपूर्ण खडीकरण. प्रकल्पासाठी स्वतंत्र पाणीपुरवठा व्यवस्था. प्रकल्पासाठी स्वतंत्र इलेक्ट्रिक ट्रान्सफॉर्मर, विद्युत लाईन सुविधांसह तुमच्या स्वप्नातलं घर आता प्रत्यक्षात उतरणार. आजच आमच्या साईटला भेट द्या. अधिक माहितीसाठी संपर्क संतोष बोडके, नव्याण्णव एकवीस तेवीस अठ्ठ्याहत्तर अकरा, नव्वद एकवीस शहात्तर तेरा सत्तावन्न आणि त्र्याण्णव बावीस एकोणसत्तर त्रेसष्ट एक्याऐंशी.
रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघात जो कोण महायुतीचा उमेदवार असेल त्याला दोन लाखांपेक्षा जास्त मताधिक्यानं विजयी करण्याचा निर्धार मेळाव्यात करण्यात आल्याचा दावा सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री आणि सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांनी केला आहे. पाहूयात.
आपण सर्वांना माहीत आहे की आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या नेतृत्वामध्ये महाराष्ट्राचे लोकप्रिय मुख्यमंत्री आदरणीय एकनाथराव शिंदे, आमचे सर्वांचे नेते आदरणीय देवेंद्रजी आणि अजितदादा या तिघांच्या नेतृत्वामध्ये महाराष्ट्रामधील असणारे अठ्ठेचाळीसच्या अठ्ठेचाळीस लोकसभा मतदारसंघ हे महायुतीच्या कार्यकर्त्यांनी एकत्रपणे तिथला असणारा महायुतीतला उमेदवार जिंकण्यासाठी त्या त्या ठिकाणी ज्या पद्धतीने एकत्र येऊन काम करायला हवं त्या संदर्भामध्ये सर्व महाराष्ट्रभर युतीचे कार्यकर्त्यांची आणि पदाधिकाऱ्यांनी एकत्र येऊन मेळावे घ्यावे असे भारतीय जनता पार्टीच्या आणि महायुतीच्या सर्व नेत्यांनी आम्हाला सांगितलं. त्याचीच आज एक बैठक आज सिंधुदुर्गामध्ये झाली. या सिंधुदुर्गामध्ये अशीच बैठक सर्व महाराष्ट्रामधील असणाऱ्या सर्व ठिकाणी होते आणि महायुतीचा प्रत्येक उमेदवार जिंकणं, आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदींना चारशे पार करण्यासाठी एन डी एचा प्रत्येक खासदार जिंकणं हे अत्यंत गरजेचं आहे, याची आपणालाही सर्वांना कल्पना आहे. त्यामुळे त्या दिशेने कार्यकर्त्यांनी पावलं उचलली पाहिजे. या कोकणामध्ये जवळजवळ असणाऱ्या सर्व ज्या निवडणुका आहेत त्याला चौतीसच दिवस आता शिल्लक राहिले, त्यामुळे त्या सगळ्या रचना त्या ठिकाणी बूथवरचा कार्यकर्ता हा एकत्रपणे त्या संपूर्ण निवडणुकीला सामोरा गेला पाहिजे. त्या दृष्टिकोनातून आज सगळ्या ठिकाणी चर्चा झाली.
उमेदवार केव्हा घोषित होईल?
लवकरच आपले नेते जे आहेत हे नेते या संदर्भातला योग्य तो निर्णय घेतील. तो महायुतीचा जो कोणी उमेदवार असेल, उमेदवार हा विक्रमी मताने जिंकून आला पाहिजे असा निश्चय आज महायुतीच्या या कार्यकर्त्यांच्या असणाऱ्या सर्व पदाधिकाऱ्यांनी आणि कार्यकर्त्यांनी केला आहे. त्यामुळे त्यामध्ये आम्हाला यश आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.